आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हे स्किप न करता तुम्हाला पाहावं लागणार आहे. आता आपल्याला या योजनेमध्ये म्हणजे 5 योजना आहेत, त्या 5 योजनेचे सरसकट शेतकऱ्यांना खात्यामध्ये रक्कम आहे वितरित होत आहे. कोणत्या त्या 5 योजना आहेत आणि कोणत्या त्या 5 योजनांचे किती शेतकरी पात्र असणार आहेत ती सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील 2023मध्ये खरीप हंगामामध्ये 75% उर्वरित पीक विमाचे वाटप जो 34 जिल्ह्यामध्ये सुरू झाले आहे. यानुसार पेक्षा कमी आहे असेल तर या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला असून शेतकऱ्यांना गॅप आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नाही. आता शेतकऱ्यांना कंपनीच्या अंतिम अहवालानुसार सुरू करण्यात आलेली आहे. या अंतिम अहवालानुसार शेतकऱ्यांना खरीप हंगाम पीक विमा हा शेतकऱ्यांना वाटप करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यात 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नसून आता या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. तर पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न राज्यातील आतापर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना पडलेला आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार 25% अग्रणी पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, पूर्ण झालेले आहे. आता पीक कापणीचा अंतिम अहवालानुसार 50 पेक्षाही कमी आणेवारी मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% वाटप सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळाला नाही त्यांनी आणि ज्यांना 25% अग्रणी पीक विमा मिळालेला नाही त्यांच्यासाठी आता शेतकऱ्यांना हा पीक विमा वितरित करण्यात येणार आहे. या योजनेत शेतकऱ्यांनी नोंदणी करावी लागते. पिकांचे नुकसान झाल्यास विमा कंपन्यांना तपासणी केल्यानंतर नुकसान भरपाई दिली जाते. या योजनेअंतर्गत 75% नुकसान भरपाई दिली जाते. उर्वरित 25% नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना सरकारकडून किंवा या इतर संस्थांकडून मदत मिळू शकते. योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाल्याचे दिसून येत आहे. एका शेतकऱ्याने सांगितले की आम्हाला पिकांची नुकसान भरपाई मिळाल्यामुळे आर्थिक समस्या कमी झाल्या आहेत. या योजनेमुळे आम्हाला नव्या पिकांच्या लागवडीसाठी मदत झाली आहे. आणखी एका शेतकऱ्याने सांगितले की विमा मिळाल्यामुळे आम्हाला आमच्या कर्जमाफीची मदत मिळाली आहे. या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्यांना मोठा फायदा सुद्धा झालेला आहे. होप सो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर मग हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.